ग्रह आणि नक्षत्रांच्या हालचालींवर आधारित हा आठवडा म्हणजेच नऊ ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस हा तुळ राशीच्या लोकांसाठी महत्त्वाचा राहणार आहे. आठवड्याच्या कुंडलीत आपण मार्चच्या दुसऱ्या आठवड्याचे येणारे सात दिवस तुळ राशीच्या लोकांसाठी कसे असतील ते जाणून घेणार आहोत. तुळ राशीबद्दल बोलायचे झाले तर ती राशीची सातवी रास आहे, ज्याचा स्वामी शुक्र आहे. ज्योतिषशास्त्रानुसार नऊ ते पंधरा मार्च हा काळ तुळ राशीच्या लोकांसाठी चांगला राहणार आहे. तुळ राशीच्या व्यक्तीचे आठवड्याचे राशी भविष्य कसे असणार आहे ते जाणून घेऊयात. मंडळी, तुळ राशीचे लोक सामान्य उंचीचे असतात. त्यांचा चेहरा सहसा आश्चर्यकारक दिसतो. ते सौंदर्यप्रेमी आणि निसर्गाचे आकर्षक असतात. त्यांच्यात नेतृत्व आणि न्यायाचे गुण आहेत. उत्पन्न आणि खर्चात संतुलन राखण्यात हे लोक निष्णात असतात. हे त्यांच्या श्रीमंत होण्याचे सर्वात मोठे रहस्य आहे. सामान्यतः कला, कायदा, राजकारण किंवा शिक्षण क्षेत्रात तुळ राशीचे लोक कार्यरत असतात. त्यांना प्रवास करणे, मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालविणे आवडते. त्यांच्या आयुष्यातील छत्तीस ते अठ्ठेचाळीस ही वर्षे खूप महत्त्वाची आहेत. तर अशा या तुळ राशीचे नऊ ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक Rashifal जाणून घेऊयात. तुळ राशीच्या लोकांसाठी मार्चचा हा दुसरा आठवडा खूपच शुभ राहणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे आणि प्रयत्नांचे पूर्ण फळ मिळेल. होळीच्या निमित्ताने तुम्हाला चांगली बातमी ऐकायला मिळेल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासह होळी साजरी कराल. आठवड्याच्या सुरुवातीला एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्ही दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण करू शकाल. या आठवड्यात मालमत्ता आणि कुटुंबाशी संबंधित वाद मिटतील. तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्ता मिळेल. जर कुटुंबातील सदस्यांशी किंवा भावंडांशी एखाद्या गोष्टीवरून वाद सुरू असेल तर या आठवड्यात तुमच्यातील कटुता आणि गैरसमज दूर होतील. नातेवाईकांशी संबंध अधिक दृढ होतील. आठवड्याच्या सुरुवातीला व्यवसायाच्या उद्देशाने केलेला प्रवास शुभ आणि फायदेशीर ठरेल. सरकारशी संबंधित कामे पूर्ण होतील. या काळात कागदपत्रे करणाऱ्या लोकांना विशेष यश मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांच्या चांगल्या कामाची वरिष्ठांकडून प्रशंसा होईल. निर्धारित वेळेपूर्वी चांगले काम केल्याबद्दल त्यांना संस्थेकडून बक्षीस देखील दिले जाऊ शकते. रोजगाराच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती मोठ्या प्रमाणात सुधारेल. या आठवड्यात तुमच्या प्रियकराशी जवळीक वाढेल. नातेवाईकांच्या मदतीने प्रेमसंबंधांचे लग्नात रूपांतर होण्यातील अडथळे दूर होतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. मंडळी, जरी तुळ राशीच्या लोकांना या आठवड्यात करिअरमध्ये प्रगती आणि आर्थिक लाभ होण्याची चिन्ह दिसत आहेत, परंतु नातेसंबंध आणि आरोग्याच्या बाबतीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. जर तुम्ही संयम, समजूतदारपणा आणि नम्रतेने पुढे गेलात तर कठीण परिस्थिती देखील तुमच्या बाजूने येऊ शकते. स्वतःवर विश्वास ठेवा आणि छोट्या छोट्या गोष्टी मनावर घेऊ नका, तरच तुम्ही हा आठवडा यशस्वी आणि समाधानकारक बनवू शकता.
आठवड्याची सुरुवात शुभ योगायोगाने होईल. तुमच्या करिअरमध्ये तुमचे महत्त्व वाढेल आणि चांगली भेट किंवा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या बौद्धिक क्षमता वाढतील आणि तुम्हाला नवीन संपर्काचा फायदा होईल. तथापि राग अचानक हिंसक होऊ शकतो. एखाद्याचा मूर्खपणा किंवा निष्काळजीपणा अचानक अनेक दिवसांच्या संयमाचा अंत करू शकतो. आरोग्याच्या बाबतीत शरीराच्या मागच्या भागात वेदनांच्या तक्रारी असू शकतात. तसेच आरोग्याबद्दल अनावश्यक काळजी केल्याने त्रास होऊ शकतो. आठवड्याच्या शेवटी तुमच्या बौद्धिक क्षमता आणि गुणांमध्ये सुधारणा होईल, परंतु गैरसमजांमुळे नुकसान होण्याची शक्यता देखील आहे. करिअरमध्ये व्यस्तता असेल आणि तुमच्या जोडीदाराने सांगितलेल्या गोष्टीचा गैरसमज झाल्यामुळे अनावश्यक ताण येऊ शकतो. छोट्या छोट्या गोष्टींवरून संयम गमावू नये हे महत्त्वाचे आहे, कारण मानसिक थकवा आणि अस्वस्थता वाढू शकते. या काळात दिखाऊपणापासून दूर राहा आणि तुमच्या संपर्क यादीत किंवा नेटवर्कची अनावश्यक फुशारकी मारू नका, अन्यथा त्यांच्या नातेसंबंधांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. एखादी महत्त्वाची गोष्ट वेळेवर न मिळाल्याने तुम्हाला चिडचिड होऊ शकते आणि यासाठीच वरिष्ठांशी तुमचे नाते बिघडू नये म्हणून तुमचे शब्द काळजीपूर्वक वापरा. या आठवड्यात तुळ राशीच्या लोकांनी तुमच्या प्रियकराचा मूड चांगला ठेवा, जास्त वेळ घालवा, धीराने एका आणि यामुळे तुमच्या प्रेमजीवनातील गोंधळ दूर होण्यास मदत होईल. तुमच्या जोडीदारासोबत जास्त वेळ घालवा आणि प्रेमाचा वर्षाव करा. तुम्हा दोघांनाही व्यावसायिक आणि वैयक्तिक दोन्ही प्रयत्नांमध्ये एकमेकांना प्रेरित करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही नवीन कुटुंब सुरू करण्याचा विचार करू शकता. या आठवड्यात ऑफिसमध्ये तुमची क्षमता सिद्ध करण्याच्या संधी तुम्हाला मिळतील. करिअर वाढीवर लक्ष केंद्रित करा. महिलांना कार्यालयात समस्यांना तोंड द्यावे लागेल, ज्याबद्दल तुम्ही मानव संसाधन विभागाकडे तक्रार करू शकता. व्यावसायिक आणि भागीदारांशी चांगले संबंध ठेवावेत आणि प्रत्येक समस्या योग्यरित्या सोडवण्याचा प्रयत्न करा. कामाच्या बाबतीत जवळच्या नातेवाईकांकडून मदत मिळू शकते. काही व्यावसायिकांना चांगले उत्पन्न मिळेल, परंतु नवीन क्षेत्रात विशेषतः परदेशी ठिकाणी गुंतवणूक करणे टाळावे. नऊ ते पंधरा मार्च या तुळ राशीच्या साप्ताहिक राशीफलानुसार तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूपच शुभ जाणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे आणि प्रयत्नांचे पूर्ण फळ मिळणार आहे. या संपूर्ण आठवड्यात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल आणि आयुष्यात पुढे जाण्याच्या उत्तम संधी तुम्हाला मिळतील. विशेष म्हणजे तुम्ही त्याचा फायदा देखील घेऊ शकाल. आठवड्याच्या पहिल्या सहा माहीत तुळ राशीच्या लोकांचे उत्पन्न वाढण्याची शक्यता जास्त आहे. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी अतिरिक्त उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. व्यवसायात तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. संचित संपत्तीत वाढ होईल. घाऊक व्यापाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे.
आठवड्याच्या मध्यात तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेने एखादे विशिष्ट कार्य पूर्ण करू शकाल, ज्यामुळे तुमची सर्वात मोठी चिंता दूर होईल. या काळात मुलांच्या बाजूनेही काही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी अचानक लांब पल्ल्याच्या प्रवासाची शक्यता आहे. नवीन आठवड्यात तुम्ही तुमच्या कुटुंबासह तीर्थयात्रेसाठी किंवा पर्यटनासाठी बाहेर जाऊ शकता. तूळ राशीच्या लोकांसाठी संपूर्ण आठवडा प्रेमसंबंधांसाठी अनुकूल आहे. तुम्ही तुमच्या प्रेमजोडीदाराशी चांगले संबंध ठेवाल. आठवड्याच्या शेवटीच्या प्रियकराकडून तुम्हाला एक आश्चर्यकारक भेट मिळू शकते. तुमच्या जोडीदारासोबत आनंदाचे क्षण घालवण्याची संधी मिळेल. दररोज स्फटिक श्रीयंत्राची पूजा करा आणि लक्ष्मी अष्टकमचे पठण करा.